मित्रांनो, सर्वसामान्य माणसाच्या घरामध्ये जर बायको किंवा आई बहीण जर असं बोलली, त्या माणसाच्या मनामध्ये का असे ना, डोळ्यात येईल का नाही माहित नाही, पण टचकन पाणी आल्याशिवाय राहत नाही. आमचं सरकार असं आहे, आमचे नेते असे आहेत, आमचे गल्लीबोळातले कार्यकर्ते आणि मग त्यांचे चेले चपाचे नकोय, फक्त खोटारडं बोलणं नकोय, फक्त विष कालवणं नकोय, फक्त सुडाचं राजकारण नकोय. आणि मी ज्या मातीत जन्माला आलोय त्या मराठी माणसाचा तर अपमान नकोच आहे. मराठी नेत्यांना संपवणारे, प्रादेशिक पक्ष संपवणारे अशा लोकांना पण मतदान नकोय. लक्ष, आता आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, आमचे सगळे प्रश्न सुटले पाहिजेत, हे सगळं ठरवण्याची ताकद तुमच्या मतामध्ये, तुमच्या बटन दाबण्यामध्ये आहे. आता तो निर्णय घ्या. आता नेत्यांकडे नाक घासत जायची गरज नाही किंवा त्याच्या गाड्या अडवायची गरज. मित्रांनो, मी Santosh Shinde तुमच्यातला एक मतदार बोलतोय. वेगळ्या वेगळ्या पक्षाचे उमेदवार आपल्या महाराष्ट्रात आणि देशात निवडणुकीला उभे आहेत. सर्वसामान्य माणसं आपण आपण नेत्यांच्या सभा ऐकतो, वेगळ्या वेगळ्या पक्षाचे वेगळे वेगळे नेते सभेसाठी येतात, मोठी मोठी भाषणं करतात, जाहीरनामा, वचननामा, कुणी स्टॅम्पवर लिहून देतंय, कुणी आश्वासनं देतंय. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आत्तापर्यंत दोन पिढ्या तर नक्कीच गेल्या. देशाला काय मिळालंय हे जुन्यांना विचारावं लागेल आणि तुम्ही काय देणार हे आता नव्यांना विचारावं लागेल. पण खरंच का हो, आमच्या देशामध्ये ज्यांनी बदल केलाय त्या लोकांना किंमत आहे का? आज त्यांना विचारतंय का कुणी? नेते कुठल्याही पक्षाचे असू द्या, नेहमी आपल्या अडचणीत, आपल्या संकटात आपल्या मदतीला येतात. गल्लीबोळातल्या नगरसेवकांपासून किंवा खेडेगावामध्ये ग्रामपंचायतीच्या सदस्यापासून, सरपंचापासून ते आमदार खासदार सुद्धा आम्हाला कधी कधी कुठल्या कुठल्या भागामध्ये मदतीला पडतात. पण आपल्या गावच्या, आपल्या तालुक्याच्या, आपल्या जिल्ह्याच्या, राज्याच्या राजकारणासाठी किंवा देशाच्या राजकारणासाठी तुमची माझी नैतिक जबाबदारी काय हे आम्ही कधी ओळखली आहे का? नेता ज्यावेळेस सभेला येतो त्यावेळेस त्या सभेचं आयोजन करणारे त्या ठिकाणचे स्थानिक मंडळी रक्ताचं पाणी करून, जीवाचं रान करून आपला उमेदवार निवडून आला पाहिजे किंवा येणारच आहे यासाठी जीवापाड त्या ठिकाणी प्रयत्न करतात.
सगळेच तुम्ही आम्ही सभेला जातो अशातला काय भाग नाही. डिजिटल युग आहे, आपल्याला आता घरात बसून किंवा आपल्या मोबाईलवर सुद्धा संपूर्ण सभा पाहायला मिळते. पण मी एक मतदार आहे, मला अठरा वर्ष पूर्ण झालेत, मी दोन पाच निवडणुकांना मतदान सुद्धा केलंय, माझ्याकडं प्रदीर्घ अनुभव आहे, मी नेते पण ओळखतो, मी कार्यकर्ते पदाधिकारी पण ओळखतो. पण ज्यावेळेस देश संकटात आहे त्यावेळेस तुमचं माझं मत किती महत्वाचं आहे हे मतदान करण्यासाठी तुम्ही आम्ही जातो का हो? बरं, मतदान करण्यासाठी सुद्धा जातो. आता वेळ ही सुद्धा आली. सहज बायकोला विचारलं की काय या वर्षामध्ये सगळ्यात जास्त कुठल्या महिन्यात आपल्याला घरात किराणा लागला किंवा इतर गोष्टी लागल्या. लहान लहान मुलं असतात, आई वडील असतात, ज्येष्ठ मंडळी असती, त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट घरात लागतेच, कुठलीही वस्तू सांगा. आणि मग ज्यावेळेस प्रत्येक गोष्ट लागते आणि हे सगळं लागतं, आपला प्रश्न तिच्या समोर गेल्यानंतर तिचं जे उत्तर मिळतं, सगळं आणावं लागतं. घरात तुम्ही लक्ष देत नाही, परंतु महागाई इतकी वाढली, बेरोजगारी इतकी वाढली, माझं एवढं शिक्षण झालंय, मला त्या ठिकाणी जॉब मिळत नाही, तुम्ही जे काही करता त्याच्यावरच घर चालतं, तुम्ही तरी किती काबाड कष्ट करणार. पण पैशाची आता गरज लागते, कारण दिवसेंदिवस खर्च वाढत चाललाय. पाचशे रुपये भाजीला गेले म्हणे, चार पाचच भाज्या आल्या, त्याच्यात सुद्धा उन्हाळा होता, बऱ्याच गोष्टी वेगळ्या वेगळ्या करायच्या असतात उन्हाळ्याच्या, ते आणायचं म्हटलं तर हजार रुपये सुद्धा पुरत नव्हते. कसं बस त्याच्यातच बसवलं आणि थोडं थोडं का असेना पण आणलं. मित्रांनो, सर्वसामान्य माणसाच्या घरामध्ये जर बायको किंवा आई बहीण जर असं बोलली, त्या माणसाच्या मनामध्ये का असेना, डोळ्यात येईल का नाही माहित नाही, पण टचकन पाणी आल्याशिवाय राहत नाही. आमचं सरकार असं आहे, आमचे नेते असे आहेत, आमचे गल्लीबोळातले कार्यकर्ते आणि मग त्यांचे चेले चपाटे अशा अशा पद्धतीचं राजकारण करतात, असे आहेत. आपण नेहमी नावं ठेवतो, पण ज्यावेळेस आपलंच काम असतं त्यावेळेस त्यांचे शंभर वेळेस उमरे झिजवतो. मित्रांनो, आता वेळ आली तुमचा सक्षम नेता, उमेदवार आणि खासदार ठरवण्याची आणि यांच्यातूनच या देशाचा प्रधानमंत्री ठरवण्याची. आता काही दिवस सगळं विसरा, तुम्ही तुमच्या कामात व्यस्त राहा किंवा वेळ काढून निर्णय घ्या. तुमचा संघर्ष मी डोळ्यांनी पाहिलाय. ज्या वेळ ज्या वेळेस मी आवाज दिलाय त्या त्यावेळेस तुम्ही स्वतः आलात सुद्धा. मग ते महागाईचं आंदोलन असू द्या, मग ते बेरोजगारीचं आंदोलन असू द्या, नोकर भरतीचं असू द्या किंवा स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुलांचं आंदोलन असू द्या. अहो एवढंच काय, भ्रष्टाचारामध्ये जर लूट झाली, नोटबंदीमध्ये जर देश त्या ठिकाणी उद्ध्वस्त केला म्हणा, हलवला म्हणा किंवा मेटाकुटीला आणलं सर्वसामान्य माणसाला, त्या त्यावेळेस तुम्ही सगळीकडे संघर्षाला आला. ईव्हीएमच्या विरोधात लढा उभा करायचा म्हणलं तुम्ही आला. सरकारने जे जे चुकीचे धोरणं त्या ठिकाणी घेतली त्या विरोधात तुम्ही रस्त्यावर आला. शेतकऱ्यांसाठी तुम्ही रस्त्यावर आला, पाठीशी राहिलात. अहो एवढंच काय, मुलाबाळांच्या भविष्यासाठी आता तरी आरक्षण मिळालं पाहिजे, नुसतं तकलादू नाही तर कायमस्वरूपी घटनात्मक आरक्षण मिळालं पाहिजे. यासाठी सुद्धा तुम्ही सगळे ज्या ज्या वेळेस आवाज दिला, मेसेज दिला, फोन केला, तुम्ही सगळे आलात. मग ते कोणत्या पक्षाचे आणि कोणते नेते सत्तेत होते किंवा विरोधात होते हे आता सोडून द्या. आता आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, आमचे सगळे प्रश्न सुटले पाहिजेत, हे सगळं ठरवण्याची ताकद तुमच्या मतामध्ये, तुमच्या बटन दाबण्यामध्ये आहे. आता तो निर्णय घ्या. आता नेत्यांकडे नाक घासत जायची गरज नाही किंवा त्याच्या गाड्या अडवायची गरज नाही, त्याचा निषेध करायची गरज नाही. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या विचाराचा आहे, आहा अजिबात काय बघू नका. आता एकच विचार करा, हा लय मस्ती करत होता ना, याची जिरवायची, चांगल्याच माणसाला निवडून द्यायचं आणि चांगली लोक आता सत्तेमध्ये आले पाहिजेत. मी म्हणणार नाही संतोष शिंदे कधीच कुठल्या पक्षाचं अजिबात गुण गात नाही, कारण संतोष शिंदे हा देशाचा नागरिक असताना लोकशाही मजबूत झाली पाहिजे. सगळीच लोक आपली आहेत, पण सगळीच लोक आपल्यासारखं वागत नाहीत. कोणी सोयीनं वापर करतं, कोणी सोयीनं जातीचा, धर्माचा, ग्रुपचा, टीमचा, गावचा सगळा वापर करून घेतं. आता त्या सगळ्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली. फक्त एकच करा, मतदान करताना विचार करून करा आणि असं मतदान करा, अशा नेत्याला निवडून द्या जो तुमचं माझं हित जपेल, विनाकारण जाती जातीत विष घालून वाद लावणार नाही, कारण उद्या आपली भविष्यात पिढी मोठी होणार आहे. त्यांच्या समोर हे तुमचं घाणेरडं राजकारण नकोय. आणि सगळ्यात महत्वाचं, फक्त जुमलेबाजी नकोय, फक्त खोटारडं बोलणं नकोय, फक्त विष कालवणं नकोय, फक्त सुडाचं राजकारण नकोय. आणि मी ज्या मातीत जन्माला आलोय त्या मराठी माणसाचा तर अपमान नकोच आहे. मराठी नेत्यांना संपवणारे, प्रादेशिक पक्ष संपवणारे अशा लोकांना पण मतदान नकोय, लक्षात ठेवा. बदला घ्यायचाच असेल, हिंमत तुमच्यात असेल आणि मतदार म्हणून तुम्ही या देशाचे राजे असाल तर तुमच्या समोर सगळे सरेंडर होतील, नतमस्तक होतील. तुम्ही फक्त खमकी राहा. ताईबाई अक्का, विचार करा पक्का. माता भगिनींनो, आताच वेळ आलेली आहे तुम्ही सगळा बदला घ्यायची. आता असा बदला घ्या, असा योग्य बदला घ्या की ह्यांना सुट्टी मिळाली नाही पाहिजे. आता उठा आणि ज्यांनी ज्यांनी छळलंय त्यांना त्यांना आता त्यांचा तुमचा हिसका दाखवा आणि त्यांना त्यांची जागा जागा दाखवा. आणि ह्या सगळ्या नेत्यांना कात्रजचा घाट दाखवल्याशिवाय पर्याय नाही. चला लागा कामाला, लय विचार करू नका. सगळे एक होऊया, देश वाचूया, संविधान वाचूया, लोकशाही वाचूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.